आपलं आरोग्य संपूर्णतः निरोगी आहे का नाही आहे आणि जर का समजा आपल्याला काहीही त्रास नसेल तर आपल्या शरीराच्या आतले जे ऑर्गन्स आहेत याचं फंक्शनिंग बरोबर आहे का नाही आहे हे बघण्याच्या काही छोट्या मोठ्या खुणा आहेत की ज्या खुणांनी आपण आपल्या स्वतःची तपासणी घरच्या घरी करू शकता आणि योग्य ते उपचाराचे पर्याय हे स्वतःसाठी निवडू शकता. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण जेव्हा सकाळी शौचाला जातो तेव्हा शौच केल्याच्या नंतर आपण हे बघावं की शौच पाण्यात बुडतंय का पाण्यावर तरंगतंय. जर का पाण्यात बुडत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपलं पचन योग्य नाहीये. जे अन्न आपण खाताय आणि त्या अन्नातनं जे पोषण तुम्हाला मिळायला पाहिजे ते पोषण न मिळता सगळे त्याच्यातले आवश्यक पोषक तत्व हे शौचावाटे बाहेर पडतायत. आणि जर का हे शौच पाण्यावर तरंगत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमचं पचन व्यवस्थित होत आहे. याचबरोबर सकाळी उठल्या उठल्या जर का समजा तुमचं पोट नीट साफ होत नसेल तरी सुद्धा हे समजून घ्यावं की आपलं पचन बरोबर नाहीये आणि नजीकच्या काळामध्ये आपल्याला कुठलाही त्रास हा संभाव्य होऊ शकतो. तिसरी महत्वाची गोष्ट ही आहे, आपल्या शरीरामध्ये काही पॉइंट्स असे आहेत की ज्या पॉइंट्स वरती जर का आपल्याला दुखणं जाणवत असेल तर याचा अर्थ आपल्याला नजीकच्या काळामध्ये काहीतरी आरोग्याचा त्रास हा अनुभवायला येऊ शकतो. त्याच्यातला एक पॉइंट मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्या उजव्या पायाच्या मांडीचा जो आतला भाग आहे या आतल्या भागाला हाताने असं जेवढं जास्तीत जास्त जमेल तेवढं प्रेशर देऊन दाबून बघायचंय. जांघेच्या जॉईंट पासून ते गुडघ्याच्या जॉईंट पर्यंत, पण मांडीच्या आतल्या बाजूला असं दाबून बघायचंय. हे जर का दुखणं बऱ्यापैकी आपल्याला अनुभवायला येत असेल किंवा जाणवत असेल, इथे हलकं टोचल्यासारखं जर का होत असेल तर याचा अर्थ असा आहे की शरीरातलं जे अतिरिक्त ऍसिड आहे किंवा शरीरातले जे अतिरिक्त टॉक्झिन्स आहेत हे जेवढे बाहेर पडायला पाहिजे तेवढे बाहेर पडत नाहीयेत, शरीरामध्ये अक्युमुलेट होत आहेत, जमा होत आहेत आणि ह्याच्यामुळे आपल्याला नजीकच्या काळामध्ये एखादा आजार होऊ शकतो. शरीरातले अतिरिक्त टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी न्यूरोथेरपीचे विना औषध व्हिडिओ उपचार सुद्धा अत्यंत लाभदायी अनेक रुग्णांवरती ठरलेले आहेत. आपल्याला जर का घर बसल्या व्हिडिओ उपचाराद्वारे स्वतःवरती ही प्रक्रिया करायची असेल तर आपण खाली दिलेल्या नंबर्सवरती आम्हाला संपर्क करू शकता.